ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात बघा, आज तुम्हाला इतकी महत्त्वाची अपडेट देणार आहे. बऱ्याचशा लोकांना जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आलेले नाहीत, तर त्यांच्या मनामध्ये एक कॉमन प्रश्न चालला आहे आता सध्या की लाभ आमचा बंद झाला आहे का ladki bahin योजनेचा? आणि खास करून दोन योजनेच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत बोलतोय मी या व्हिडिओमध्ये, ते म्हणजे PM किसान आणि त्यानंतर नमो शेतकरी योजना. तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर कोणत्याही प्रकारचे जे तर्क लावित असेल तर त्याच्यामागे एखादं सॉलिड कारण असतं, असं नाही की हवे हवेमध्ये संपूर्ण गप्पा असतात, अजिबात नाही. आणि तेही तुम्हाला माहिती आहे की आपले प्रेडिक्शन किती पट खरे ठरतात. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की हा व्हिडिओ पहा आणि हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप काही गोष्टी सांगणार आहेत. खरंच PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा जर लाभ मिळत असेल तर ladki bahin योजनेचा लाभ कॅन्सल होऊ शकतो का किंवा झालेला आहे का डिसेंबर आणि जानेवारीपासून, आम्हाला माहितीच नाही झालेला आहे का, तुमच्याकडे काही अशी अपडेट आहे का वगैरे यावर पण बोलणार आहे. सोबत लाडकी बहीण योजनेमध्ये अशी अट होती का, त्याहीपेक्षा म्हणजे यावर जे आहे सरकार येणाऱ्या टायमात काय करू शकतं, म्हणजे 500 रुपये एक्स्ट्रा देणार का, का नाही देणार वगैरे संपूर्ण डाऊट्स या व्हिडिओमध्ये स्वतंत्र तुम्हाला मुद्दामून व्हिडिओ करतोय की तुमच्या मनामध्ये डाऊटच नाही पाहिजे कुठलाच. पहिला मुद्दा, लाभ बंद झाला आहे का? तर बघा, डिसेंबर आणि जानेवारीचे बऱ्याचशा लोकांना डिसेंबर आणि जानेवारीचे बऱ्याचशा PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेच्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाहीत. खूप सारे असे लाभार्थी आहेत त्यांना आणखी पण डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आलेले नाही. PM किसान आणि नमो शेतकरी जी काही योजना, या दोन योजनेच्या अंतर्गत वर्षाला जवळपास 12,000 रुपये मिळतात. 6-6 हजार रुपये जर दोन्ही योजनेचे पकडले तर ते मी गणित सांगणारच तुम्हाला येणाऱ्या टायमामध्ये सर्वच याच व्हिडिओमध्ये पुढे आता थोड्या वेळामध्ये. परंतु या दोन योजनेचा लाभ जर एखादी ladki bahin जर घेत असेल तर त्या बिचारीचा लाभ बंद झाला आहे का यावर बोलणार आहे बघा. आणि हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे बघा, जेणेकरून लक्षात ठेवा तुमच्या बाजूने मी तुमचा जे आहे तुमचा मुद्दा मांडून ठेवायलो आहे, कारण कोणी बोलणार नाही तुम्हाला यावर. फक्त काय की हप्ता आज येणार उद्या येणार यावर अजिबात नाही. महत्त्वाचं काय, काही लाभार्थ्यांना बिचाऱ्यांना पैसे मिळत नाहीत तर त्यांच्या बाजूने हक्काने आपण बोलणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, ladki bahin जी आहे या योजनेचा लाभ मिळणार आहे की नाही कुणाला, की ज्यांना PM किसानचा लाभ मिळतो किंवा ज्यांना नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ मिळतो. हालाकी या दोन्ही योजनेचा ज्यांना ज्यांना लाभ मिळतो त्यांना ladki bahin योजनेचा लाभ मिळणार की नाही या व्हिडिओमध्ये क्लिअरच करतो बघा. आता पहिला मुद्दा, सर्व तुम्हाला इतका मस्त व्हिडिओ बनवलेला आहे मी की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की खरंच सर आमच्या बाजूनं तुम्ही बोलले, धन्यवाद. पहिलं तर बघा, इथे एक आपण कोट घेतलेली आहे की शेतकरी अन्नदाता आहे आणि तोच जे आहे देशाचा खरा जे भाग्यविधाता आहे. आणि या त्याला आपण म्हणूयात या जी काही ही जे काही दोन लाईनी आहेत याच्यामध्ये खरंच खूप सारा अर्थ दबलेला आहे, दडलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, ऊन असो पाऊस असो किंवा कुठल्याही प्रकारची लक्षात ठेवा, म्हणजे कुठलंही त्याला आपण म्हणूयात म्हणजे वातावरणामध्ये उन्हामध्ये असो, उन्हातानामध्ये असो किंवा एखाद्या भयानक मोठ्या पावसाळ्या म्हणजे पावसामध्ये गारपिटीमध्ये शेतकरी हा शेतामध्ये तो राबत असतो आणि तो शेतामध्ये जे काही सोनं पिकवत असतो त्याच्यावरच जे आहे आपण कोविडमध्ये पाहिलं आहे, त्याच्यावरच जे आहे ना लोकांचं जे आहे नुसता पैसा तर खाऊ शकत नाही आपण, आपल्याला लागतं काय तर ते अन्न, आणि हे करतो कोण तर आपला शेतकरी. त्यामुळे PM किसान आणि नमो हे शेतकरी सन्मान या योजनेमुळे जर का त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळत नसेल तर ही खरंच सांगतो आहे खूप वाईट गोष्ट वाटते आहे मला तरी तुर्तास तरी. परंतु आता येणाऱ्या टायमामध्ये यावर काय अपडेट येते का आपण सरकारकडनं हे पाहणारच आहोत. पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा की आपण कोविडच्या वेळेस पाहिलं आहे संपूर्ण इकॉनॉमी खाली आली ती, बरोबर, सर्व इकॉनॉमी धाडदिशी पडली होती. परंतु अर्थतज्ञ जे चांगले मोठे इकॉनॉमिस्ट आहेत तर त्यांनी पण सांगितलं होतं, काय सांगितलं होतं त्यांनी की इंडस्ट्री जी असती तर ती देशाला पुढे घेऊन जात असती. परंतु कोविडच्या काळामध्ये सांगितलं की शेतकऱ्यांनी दाखवून दिलं, कारण की ॲग्रिकल्चर सेक्टर्स म्हणजे कृषी हे सेक्टरचा GDP कसा होता तुम्ही एक जाऊन पहा. कोविडमध्ये त्यांनी आपली भारतीय अर्थव्यवस्थेला पण तारण्याचं काम हे शेतकरी मित्रांनी केलेलं आहे, शेतीने केलेलं आहे, हे कोणी विसरता कामा नाही. क्लिअर. आणि आजही लक्षात ठेवा, शेतकरी जरी कुठल्या एखाद्या ग्रामीण भागात असेल तर तो सर्व ठिकाणच्या जे काही लोकांना जे आहे त्याच्या पोटामध्ये जे काही मेन अन्न लागतं तर तो काबाड कष्ट करून जे आहे त्याच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय. आणि हालाकी आज परिस्थिती अशी आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे जास्त जमीन नाही आहे, त्यावर त्यांचा उदरनिर्वाह करणं शक्य नाही आहे. आणि अशामध्ये त्यांना लाडकी बहीण योजनेचा जर लाभ बंद होणार असेल किंवा कमी होणार असेल तर यावर खरंच विचार केला जावा. आता काही कमेंट्स येत आहेत, आता त्या कमेंट्सला काय उत्तर देणार मी, तुम्हीच सांगा बरं. आता अशा काही कमेंट्स यायलात मला आता व्हिडिओच्या खाली की तुम्ही मला विचारतायत की सर PM किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेल्या लाडक्या बहिणींना न्याय मिळणार की नाही याविषयी पण व्हिडिओ टाका. नक्की टाकणार, मी तुमच्याबद्दल बोलतोच, परंतु एक लक्षात ठेवा बघा, PM किसानचा लाभ मिळतो आहे त्यांना पण लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळायला पाहिजे ना सर. अशा प्रकारे जे आहे बघा खूप साऱ्या वेगवेगळ्या जे आहेत काय म्हणतात त्याला कमेंट्स आपल्या चॅनलवर तुम्ही जे आहे व्यक्त केलेले आहेत. बघा मला पण PM किसान योजना जी आहे बंद करून लाडकी बहीण योजनेचे लाभ पाहिजे सर, तर काय करावे लागेल. मुळात मुद्दा आहे की PM किसान योजनेचा लाभ सोबत ladki bahin योजनेचा लाभ मिळायला पाहिजे, असे तुम्ही कमेंट्स करा. सोबत बघा आणखी बघा पुढे काय विचारले, सर आम्हाला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ आम्ही घेत नाही तरीही आम्हाला 7वा हप्ता मिळाला नाही, 6 हप्ते मिळाले सर, प्लीज रिप्लाय करा शेतकरी ladki bahin. आणि पुढे सांगितले की 8वा हप्ता कधी मिळणार, कारण की काय असतं की प्रत्येकांना जे आहे जे बी काही शेतकरी बंधू आहेत, जे काही भगिनी आहेत, तर त्यांना वाटतं की यार आम्हाला आता इथून पुढे पण ladki bahin योजनेचा हप्ता चालू राहावा. पुढे बघा आणखी महत्त्वाचे म्हणजे PM किसानचा लाभ घेत होतो तर आता पुढील जे आहे पुढे आता मिळणार की नाही, म्हणजे पुढचा हप्ता जो आहे तो मिळणार की नाही. पुढे बघा की PM किसान लाभार्थी महिला शेतकरी आहे ही त्यांची चूक आहे का, म्हणजे कुणाची की बाबा आम्ही शेतकरी आहे ही आमची चूक आहे का, अशा प्रकारच्या बऱ्याचशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या कमेंट्स आहेत. आणि या संदर्भातच खास करून आपण जे आहे तुम्हाला सर्व तुमच्या मनामधला जो डाऊट्स आहे ना तो क्लिअर करणार आहे. पहिला मुद्दा, योजनेच्या नियमामध्ये अट आहे का PM किसानचा किंवा शेतकरी सन्मान योजनेच्या बाबतीत, तर त्याचं उत्तर आहे नाही. मग काय आहे तिथे ते आपण एकदा वाचून घेऊयात बघा, म्हणजे तुमच्या मनामधला जो डाऊट आहे ना तो एकदा क्लिअर करतो बघा मी. पहिला मुद्दा तिथे काय लिहिलेलं आहे, योजनेच्या नियम नंबर 4 मध्ये लिहिलेला आहे, सदर लाभार्थी महिला शासनाच्या, बघा व्यवस्थित ऐका, सदर महिला जे काही आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे, आता पुढे ऐका, आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500, 1500 पेक्षा खाली ना, व्यवस्थित ऐका, दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा अधिक, त्यापेक्षा अधिकच. आता मला तुम्हाला एक काय प्रश्न विचारायचा, PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान योजनेच्या बाबतीत त्यांना तर कमी मिळतो ना, मग त्या दोन्ही योजना एकत्रित केल्या आणि एकत्रित करून पण त्यांचा 1500 रुपये येत नाहीये, मग तरीही त्याच्यामध्ये आणखी 500 रुपये जे आहे वरचे द्यायचा प्लॅन आहे. तर त्यामुळे जे आहे मला असं वाटतं की यामध्ये खरंच जे आहे बदल व्हायला पाहिजे. आता बऱ्याचशा काही गोष्टी येणारा टाईम वगैरे आता कळेनच काय होते काय नाही, पण माझं असं मत आहे की शेतकऱ्याचं पहिलंच कोणत्या कारणामुळे जे आहे खरं तर अशा प्रकारे या गोष्टींवर विचार होणं गरजेचं आहे, तर ते पण आता बोलतो बघा. हिंदुस्तान टाइम्स नावाचं जे वृत्तपत्र आहे तर त्या वृत्तपत्राला एक महत्त्वाची माहिती आली होती, ती तुम्हाला माहिती आहे. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलवर इतक्या मस्त पद्धतीने तुम्हाला अभ्यासात्मक मी गोष्टी सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण वाटलं पाहिजे की येणार की नाही आम्हाला खरंच पैसे, किंवा तुमच्या बाजूनं पण मी बोलण्याचा प्रयत्न करतो. बघा पहिलं तर बघा, अकॉर्डिंग टू गव्हर्नमेंट एस्टिमेट्स, म्हणजे सरकारच्या अंदाजानुसार बघा, सरकारच्या अंदाजानुसार there are million, बघा 3 मिलियन, बघा 3 million women who do not meet eligibility criteria. म्हणजे ते म्हणतात की सरकारच्या जे काही माहितीनुसार किंवा त्यांच्या अंदाजानुसार जवळपास 30 लाख लाभार्थी महिला आहेत की त्या ज्या आहेत या गोष्टीचं जे आहे म्हणजे त्याला आपण काय म्हणू निकष जे आहेत फॉलो करीत नाहीत किंवा पात्र नाहीत. परंतु सरकार असं नाही म्हणालं, सरकारच्या अंदाजानुसार असं हे हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे. पुढे बघा, द ladki bahin, बघा ladki bahin, हे बघा लाडकी बहिणीच्या क्रायटेरिया बाबतीत बरं का. पुढे बघा, हु गॉट 6 इन्स्टॉलमेंट, म्हणजे ज्यांना जवळपास 1500 जे काही रुपये भेटलेत ना 6 हप्ते, तर त्यांच्यापैकी लक्षात ठेवा 1.2 मिलियन, व्यवस्थित आहे का बघा, मी परत सांगतोय, 1.2 million eligible farmers in state, त्यांना जे आहे जवळपास PM किसान मिळते आहे. म्हणजे बघा जवळपास किती, हे बघा इथे लिहिलेलं आहे बघा, तुम्हाला व्यवस्थित सर्वांना दिसेल अशा पद्धतीने दाखवतो आहे. ही हिंदुस्तान टाइम्सची खबर आहे बघा, आणि मी तुम्हाला माहीत आहे की एकदम मस्त पद्धतीने तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. 1.2 मिलियन म्हणजे किती झाले माहिती आहे, 12 लाख, 12 लाख जवळपास लाभार्थी निघू शकतात कशाचे, PM किसानचे. मग एवढ्या लाभार्थीचा जे काही हप्ता आहे तर तो हप्ता बंद होऊ शकतो का, किंवा त्याच्याऐवजी सरकार कोणत्या प्रकारच्या त्यावर जे उपाययोजना करणार आहे, आता ते मी थोडंसं क्लॅरिटीने सांगतो. पहिला मुद्दा लक्षात ठेवा, PM किसानच्या अंतर्गत 2-2 हजार रुपये मिळतात, वर्षाला 6,000 रुपये मिळतात. किती, 6,000 रुपये. पण एका एका हप्त्यामध्ये किती मिळतात? 2-2 हजार. आता येणारा हप्ता 24 फेब्रुवारीला येणार आहे, तुम्हाला माहीत असेल बघा, 19वा हप्ता. त्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजनेच्या अंतर्गत पण वर्षाला 6,000 रुपये म्हणजे 2-2 हजार. आता याचे गणित काय केलेलं आहे सरकारने, 6,000 आणि 6,000 केले 12,000. बघा तुम्ही पण बघा, आता 6,000 आणि 6,000 किती झाले? 12,000. आता हे 12,000ला जे आहे की 12 महिने, मग 12 महिन्याला 1-1 हजार रुपये आले, बरोबर. म्हणजे प्रति महिना किती आला सांगा? प्रति महिना जो आला, प्रति महिना, आता हे व्यवस्थित तुम्ही गणित ऐकून घ्या, प्रति महिना जो आला की एक महिना 1,000 रुपये. पण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सध्या तुम्हाला माहिती आहे 1,500 रुपये प्रति महिना दिले जातात. मग आता यांनी गणित काय लावलं की 6 आणि 6,000 झाले 12,000, मग 1,000 रुपये महिना पडला. मग याच्यामध्ये आम्ही काय करू, एक्स्ट्रा फक्त जे काय वरचे जे 500 रुपये आहेत तर तेवढेच देऊ, म्हणजे एक्सेस अमाऊंट वरची जी अमाऊंट आहे ती देऊ. पण अशा प्रकारचं जे आहे कुठल्या प्रकारचा अगोदर नियम होता का याच्यामध्ये आहे का बघा बरं, नियम नंबर 4मध्ये आहे का? नाही, नियम नंबर 4मध्ये अशा प्रकारची गोष्ट नाही. त्यामुळे यावर जे आहे येणाऱ्या टायमामध्ये विचार व्हायला पाहिजे. आणखी काही गोष्टी आहेत त्यावर जे आहे खास करून विचार केला गेला पाहिजे. आणि त्या संदर्भात बघा की योजनेच्या नियमामध्ये खरं तर असा उल्लेख नव्हता की PM किसान आणि नमो शेतकरी या दोन योजना एकत्रित करण्याच्या. त्यानंतर बघा की दोन योजना ज्या एकत्रित करून हा निर्णय तयार करण्यात आलेला आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे शेतकरी वर्ग जे आहेत पहिलेच त्यांच्याकडे त्यांचं उत्पन्न जे आहे ते खूप कमी असते. शेतकरी बंधू किंवा भगिनींचे जे काही शेतीमधनं जे उत्पन्न निर्माण होतं ते अतिशय नगण्य कमी असतं. कारण की आता एवढे काय आपले म्हणजे बरेचसे काही शेतकरी मित्र आहेत तर त्यांना तेवढे म्हणजे पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही शेतातनं. तर त्यामुळे खास करून लक्षात ठेवा, ही जी काही योजना आहे कोणची ladki bahin जी योजना आहे तर या योजनेच्या संदर्भात PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे जे काही हप्ते आहेत तर ते हप्ते आम्हाला मिळतात म्हणून लाडकी बहीण योजनेचे आम्हाला पैसे मिळाले नाही, अशा प्रकारचा संभ्रम किंवा अशा प्रकारची शंका लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीच्या मनामध्ये आहे आणि त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे हप्ते मिळाले नाहीत असे बरेचसे आहेत. काही काहींना मिळाले पण असतील, क्लिअर, काहींना मिळाले असतील, पण येणाऱ्या टायमामध्ये कदाचित स्क्रुटिनीमध्ये परत तर त्यांना अडचण येईल का अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये पण भीती चालू असेल. तर यावर लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये कदाचित फेब्रुवारीमध्ये जर वेळ पडला तर 500-500 रुपये करून 1000 रुपये पण मिळू शकतात. मी परत सांगायलो तुम्हाला कसे 500 की बघा डिसेंबरचे 500 रुपये बघा व्यवस्थित ऐका, आणि त्यानंतर जानेवारीचे 500 रुपये किती झाले आता हे 1000 रुपये, बरोबर का 1000 रुपये. कदाचित हे 1000 रुपये तुम्हाला या फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जर आले तर समजायचं सरकारने PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेच्या लाभार्थ्यांना एक्सेस अमाऊंट म्हणजे फक्त त्यांना लाभ बंद न करता, व्यवस्थित ऐका, लाभ बंद नाही करायला सरकार, परंतु बंद न करता फक्त वरचे 500-500 रुपये देणं सुरू केलं असा आपण गृहीत धरू शकतो. पण कधी, ज्यावेळेस तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये, व्यवस्थित ऐका, फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये 1000 रुपये जर तुमच्या अकाउंटला दिसले 19व्या हप्त्याचे बरं का, 19वा हप्ता म्हणजे कसं PM किसानचा 19वा हप्ता मिळाला ना 24 तारखेला, तर तो जर का तुमच्या अकाउंटमध्ये आला आणि समजा तुमचे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आले नव्हते लाडक्या बहिणीचे, तर समजा मग तिकडचे पैसे आलेले आहेत. आता यावर क्लॅरिटी, स्पष्टीकरण सरकारकडून काय आलेलं आहे की आम्ही एक्सेस अमाऊंट देणार आहोत, म्हणजे की वरची जी काही अमाऊंट आहे 1000 रुपयाच्या वरची किती रुपये, 500 रुपये, तर ती आम्ही लाडकी बहीण योजनेला देणार, कारण की डबल जे आहे योजनेचा लाभ घेता येत नाही. म्हणजे ह्या योजनेचा पण घेणार आणि त्या योजनेचा पण घेणार, पण अशा प्रकारचं काही त्या अटीमध्ये तर काय स्पष्टपणे दिसत नाही मेन्शन केलेलं. पण असो, यावर सरकार पण चांगल्या पद्धतीने निर्णय घेईन अशी अपेक्षा करूयात आणि येणाऱ्या टायमामध्ये याच्यावर क्लॅरिटी होईल. पण तुर्तास तरी यावर कुठल्याही प्रकारचं एक सॉलिड कन्क्लुजन त्याला आपण म्हणूयात नाही. म्हणजेच थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, काही लाभार्थींना पैसे मिळालेत, कदाचित ते स्क्रुटिनीमध्ये त्यांना बाद केलं जाऊ शकतं, किंवा काही लाभार्थींना डिसेंबर आणि जानेवारीचे PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मानचे त्यांना मिळतात म्हणून त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे मिळालेले नाहीत. तर त्यामुळे लक्षात ठेवा, यावर क्लॅरिटी ही फेब्रुवारीच्या 8व्या हप्त्यामध्ये नक्कीच आहे, लक्षात ठेवा, येण्याची शक्यता किंवा ते क्लिअरच होणार आहे 100%. त्यामुळे मला नाही वाटत काही टेन्शन घ्यायची गरज आहे. परंतु हप्ता जो आहे लाडक्या बहिणीला PM किसान आणि नमो शेतकरी सन्मानच्या जी काही लाभार्थी आहे तर तिला लाडकी बहिणीचा पण हप्ता इथून पुढे चालूच राहणार, याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे, चालूच राहणार. फक्त काय आहे, एक्सेस अमाऊंट देतात का 1500 रुपये देतात हे पाहणं खूप गरजेचं राहणार आहे. तुर्तास या संदर्भात येणाऱ्या टायमामध्ये शासन पण चांगला निर्णय घेईन अशी अपेक्षा करूयात. आणि तुम्हाला काही जर का कुठल्याही प्रकारची अडचण असेल या योजनेच्या बाबतीत किंवा या कुठल्याही मी जे सांगितलेलं याच्याबद्दल, तर तुम्ही खाली मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.